संजीवनी जय देवी जय. नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा जो ब्लॉग आहे हा गणेश चतुर्थी विशेष आहे. तर मित्रांनो, कोकण, तळ कोकण तसेच पूर्ण कोकणामध्ये गणेश चतुर्थीचा सण हा एक वेगळ्याच पद्धतीने साजरा केला जातो आणि प्रत्येक मुंबईचा माणूस ह्या सणासाठी आपल्या गावाकडे येतो. बंद असलेली घरं ओपन होतात, रंगरंगोटी होते, साफसफाई होते आणि हा सण अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. तर ह्या सणामध्ये एक गोष्ट जी कायम महत्त्वाची आणि खटकली जाते ती म्हणजे भटजी मिळणं. पहिल्या दिवशी गणेश चतुर्थीच्या पूजेला म्हणजे गणपती बाप्पाच्या पूजेला भटजी शोधण्यासाठी तसेच भटजी मिळवण्यासाठी पूर्ण वाडीमध्ये फिरावं लागतं. तर पूर्ण वाडीमध्ये फिरून भटजी मिळणंसुद्धा मुश्किल होतं. तर आता कोकणातल्या लोकांनी एक असा पर्याय शोधून काढला आहे की यूट्यूब यूट्यूब हे माध्यम पकडून गणेश म्हणजे गणपती बाप्पाची पहिली जी पूजा असते ती केली जाते आणि भटजींचा जो ऑप्शन आहे हा स्किप केलेला आहे, कारण ऑप्शनच नाही आहे, कारण भटजी मिळत नाही. दिवस दिवसभर भटजींच्या मागे फिरावं लागतं, त्यानंतरसुद्धा भटजी मिळत नाही. तीन चार वाजता पाच वाजतासुद्धा लोकं जेवतात. असं तुमच्या पण वाडीमध्ये होतं का? नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हा जो भटजींचा विषय आहे हा आता कोकणातल्या मोस्ट ऑफ लोकांनी संपवलेला आहे आणि आता यूट्यूबचं माध्यम वापरून जी गणपती बाप्पाची पहिली पूजा आहे ही केली जाते आणि ह्या पूजेनंतर उत्तर पूजेसाठी पण गणपती बाप्पाच्या जो पूजेचा जो प्रकार आहे हा करून गणपती बाप्पाला उत्तर पूजा पण केली जाते. तर अशीच जी अशाच काही प्रॉब्लेमांमधून जावं लागतं. हे तुमच्या पण एरियामध्ये होतं का? तुमच्या पण एरियामध्ये भटजी मिळतात की नाही हे नक्की कॉमेंट करून सांगा. आणि ह्या गणपती गणेश चतुर्थीला नक्की तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला गणपती बाप्पा खूप भरभराटी देवो, खूप चरणी प्रार्थना. तर मित्रांनो, आज आपण दाखवली आहे तुम्हाला यूट्यूबद्वारे केलेली ह्या व्हिडिओमध्ये पूजा. तर नक्कीच हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या एरियामध्ये तुम्ही भटजी नाही आहेत तर कशा प्रकारे पूजा करता हे पण कॉमेंट करून सांगा. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा.
महागणपते नमः दीपम समर्पयामी. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला धूप दीपाने ओवाळत आहे. यानंतर आपण गणपतीला गुळ खोबऱ्याचा, मोदकांचा किंवा लाडू, पेढे, मिठाई इत्यादी गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीला मोदक अतिशय प्रिय आहेत. तर मधल्या दोन बोटाने पाण्याचा चौकोन करून त्यावरती नैवेद्य ठेवायचा आहे आणि नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. आपण मराठीमध्ये म्हणू शकतो, हे गणपती बाप्पा, आम्ही आता तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहोत. हे देवा, आता आपण हा नैवेद्य ग्रहण करावा. त्यानंतर आपण पाच प्रकारची फळं घेतली असतील किंवा जी काही फळं घेतली असतील तर त्याचा देखील नैवेद्य दाखवून घ्यावा. श्री महागणपती नमः नैवेद्यम समर्पयामी. नंतर डाव्या हाताने घंटा वाजवून उजव्या हाताने अगरबत्ती ओवाळून श्री गणेशांना ओवाळ.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार
अगरबत्ती तुम्ही काढल्या.
मंगलदाता,
अरे तो डबा कुठे अगरबत्तीचा वहिनीचा?
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका.
दैवत अमुचा विनायका.
पूजा होईपर्यंत आपण आपल्या मुखाने सतत गणेशाचे नामस्मरण करायचे आहे. नंतर सहकुटुंब सहपरिवार मिळून गणपती बाप्पांची आरती करायची आहे. घरातील सर्व सदस्यांनी मिळून गणपतीला प्रार्थना करावी की तुझी कृपादृष्टी आमच्या कुटुंबावर अखंड राहू दे अशी मनोभावे प्रार्थना करावी.
संतोष, हार घालून घ्या, अर्धवट होणार पूजा. नाही नाही,
आरती झाल्यावर घालीने लोटांगण.
हार घालून घे जरा दे. थांब जरा.
हार आता नको घालू, ओला आहे ना.
ऐक राजा, त्याशिवाय पूजा अर्धी होणार नाही.
नाही घातली, फुलं घातली नाही काय?
फुलं घातली. हो, हार घाल राजा, नाही होत काय.
ओला आहे का काय संपूर्ण ओला आहे.
तेवढा पाणी नाही होणार काय. संपूर्ण ओला आहे.
थोडा नाही घाल.
हार पाहिजे छोटा घाल ना, फुल बिल घाल.
फुल घातले.
वस्त्र घातलं ना आपण.
काय माहिती सगळे कलरला डॉट नाही ना, ओला आहे पूर्ण.
वस्त्र मेन असतं, वस्त्र घातलंय ना, आणि दुर्वा आणि लाल फूल घातलंय.
हा मेन वस्त्र तेच.
लाल फुल.
थांबा आता.
हा लाल फूल आणि दुर्वांचा मान आहे.
Were you born between nineteen eighty to two thousand? Axis Max Life is offering customized term.
H A D.
Axis
माणिक संजीवनी जय देव जय. नवते निजदासा घेता बाण थोडी थोडी भवपाशा उभे तुझ वाचून विलासा. नमो तलपरनारायणा मंगलम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं राम. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे मोरया रे.
तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. श्री समर्थ.